हॅलो फ्रेंड्स, दसरा आणि कोजागिरी पौर्णिमा झाली की आपण घरातली साफसफाई करायला घेतो. तर घराच्या साफसफाईबरोबरच आपल्या शरीराची शुद्धी करणं, साफसफाई करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच एक घरगुती रामबाण उपाय म्हणजे एरंड तेल. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी, त्याचबरोबर इतरही अनेक फायद्यांसाठी एरंड तेल तुम्ही घरच्या घरी घ्यायलाच हवं. त्यामुळे आपलं लघु विरेचन होतं. अर्थात प्रत्येक महिन्यातून एकदा तरी आपण हे विरेचन घरच्या घरी करायला हवं, परंतु ते शक्य नसेल तर वर्षातून किमान दोनदा म्हणजे वसंत ऋतू आणि हा शरद ऋतू अर्थात ऑक्टोबर महिना, या महिन्यामध्ये आपण विरेचन केलं तर आपल्या संपूर्ण शरीराची शुद्धी होते, वजन कमी होतं आणि अनेक फायदे आपल्याला मिळतात. तर एरंड तेल कसं घ्यायचं? एक तर सुट्टीच्या दिवशी ते घ्यायचं, आदल्या दिवशी संध्याकाळी अगदी हलका आहार घ्यायचा, सहा ते सातच्या दरम्यानच घ्यायचा. सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच उठायचं चार ते पाच वाजता आणि साधारण सहाच्या दरम्यान हे एरंड तेल घ्यायचं आहे. तर किती घ्यायचं आहे? तर वीस ते तीस एम एल ही ॲडल्ट मात्रा आहे. तर एक कप कोमट पाण्यामध्ये तुम्ही चार ते सहा चमचे एरंड तेल घ्यायचं आहे. त्यानंतर ते सावकाश घ्यायचं. जर तुम्हाला फक्त पाण्यातून ते जात नसेल तर कोरा कॉफी किंवा कोरा चहामधून देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दोन तासामध्ये तुम्हाला जुलाब होतील, साधारण चार ते पाच जुलाब होतात. त्यानंतर दिवसभर मात्र पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे. तर त्यानंतर कडकडून भूक लागेल तेव्हा तुम्हाला मुगाची पेज घ्यायची आहे, भाताची पेज घ्यायची आहे किंवा मुगाची खिचडी तूप घालून देखील तुम्हाला घ्यायची आहे. दिवसभर शक्यतो आराम करायचा आहे.